हाय, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चार वाजलेत. आता आज बघा आमचं काय काम चाललंय. घरात ना मसाला करायचा मिरची घरात ना अं, मिरच्या भाजल्या ना तर लय ठसका येतो ना, बाहेर चूल बनवली.
आम्हाला नको. पार आमच्या ठेवू नको गं.
तेल टाक की. मिरच्या सगळ्या टाकायच्या का? का थोडं टाकायचं?
थोड्या थोड्याच भाजायला लागू.
काढून तशाच ठेवायच्या, पण आता पहिली गोष्ट भाजलेल्या.
ठसका येतो म्हणून घरातच त्याच्यावर पण एवढं नाही होणार. घरात भाजून बाहेर चूल केली लाकडांची, बाहेर चुलीवर चालले भाजायचं.